मुंबईहून साताऱ्याला किंवा कोल्हापूरला किंवा पुण्याहून सातारा, कोल्हापूर किंवा बेळगाव करता कोणीही प्रवास करत असेल तर त्यांनी लक्ष देऊन ऐका. ही स्कॅम चाललेला आहे त्या रोडला, तो तुम्हाला सांगतोय आता मी. आणि जो आमच्यासोबत घडलाय आणि त्याला स्कॅमला त्याच्यापेक्षा भारी भरलोय आम्ही आज, ते सांगायचं आहे जरा आज. तर पुणे क्रॉस केल्यानंतर जसा जांभूळवाडीचा ब्रिज लागतो, त्या ब्रिजवरती दोन पोरं टू व्हीलरवरती येतात आणि सांगतात की फोर व्हीलर जर असेल तर लगेच सांगतात, स्पीड नसतो तो टर्न आहे, त्या टर्नला ती पोरं येतात की लगेच गाडीवर असताना सांगतात की थांबा थांबा, हवा कमी झाली. आणि पुढे एक दोन दुकान आहेत पंक्चरची. पेट्रोल पंप जो आहे ना तिथला इंडियन ऑइलचा, मला वाटतं त्या इंडियन ऑइलच्या पंपाच्या त्या जवळपासच लक्ष्मी लॉज वगैरे जे आहेत त्या रोडला तिथं, कारण मी त्या एरियातला राहणार आहे त्यामुळे त्या स्पेसिफिक गोष्टी मला माहिती आहेत, ह्या त्या एरियातल्या गोष्टी आहेत. जसा तुम्ही पुणे क्रॉस केलं, जांभूळवाडीचा ब्रिज लागला, तिथं ते दोन जण टू व्हीलरवरती येतात, सांगतात चालू गाडीतच आपली 100च्या स्पीडने गाडी असताना हवा कमी आहे, माणूस लगेच म्हणजे भीतो की बाबा पंक्चर बिंक्चर आहे काय, तर लगेच पुढे दोन दुकान आहे, तिथं गाडी थांबवली. मग मला आलं लक्षात, कारण ती पोरग पहिली तर गोष्ट ती पल्सर त्याची, दुसरी गोष्ट पायात काळा धागा, तिसरी गोष्ट ते 300 वालं स्वेटर आणि त्या तोंडात गुटखा. म्हटलं एक छपरीची लक्षण, हा विश्वास ठेवण्याच्या तोंडाचाच नाही म्हटलं हा नालायक विश्वास. पण तरी सर म्हटलं की थांब म्हटले, आपण हवा आहे का चेक करून जाऊ. तिथं थांबल्यावर जे दोघं जण होते दुकानावरती, फ्रेश मूडमध्ये एकदम आंघोळ बिंघोळ करून आल्यासारखे, 100% गॅरंटी पडली. म्हटलं हे धंदा करायला झाले आले सकाळ सकाळ. सरांना म्हटलं इथं हवा मारू नये सर, आपण पुढे जाऊ. मग सरांना घेऊन पुढे निघालो. सरांना म्हटलं आता जर हा समोरून येणारा, म्हणजे मनात विचार केला, म्हटलं हा जर समोरून त्या बोगद्याजवळ जाईपर्यंत कुठं दिसला तो टू व्हीलरवाला किंवा त्या पलीकडच्या रोडनं दिसला कुठून तरी युटर्न घेऊन येताना, तर 100% हा स्कॅम आहे. आणि तेच झालं. आम्ही 500 मीटर पुढे गेलेलो असणार, त्याने त्या बोगद्याच्या खालून युटर्न घेतला आणि तो दुसऱ्या रोडने दिसला आणि तो आमची गाडी टकटक बघत होता की तिच्या समोरून गेली, तिचा धंदा झाला नव्हता. पण आम्ही जायच्या पहिलं ऑलरेडी 5-6 गाड्या उभ्या होत्या. त्यामुळे स्कॅम लक्षात ठेवा. तिथली जवळपासचे जे काय नागरिक असतील ना, जांभूळवाडीचे, नऱ्याचे, धायरीचे, त्यांनी जावा आणि जरा चोप द्या त्यांना. आता मी जरी 3-4 दिवस जरा बाहेर आलो कामानिमित्त, पण त्या पुण्यातल्या लोकांनी त्या एरियात जाऊन हे नक्की लक्षात ठेवा की हा स्कॅम फार मोठा आहे आणि हे फार नालायक लोक आहेत. तिथलं त्या लोकांनी त्या पंक्चरच्या दुकानावरती तिथं जाऊन सकाळ सकाळ हा स्कॅम होतो. त्यांनी जी काय युवा नेते आहेत ना आपले, युवा नेत्यांनी लक्ष द्या जरा अशा गोष्टींवर आणि हा स्कॅम अडवा जरा.